आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महारा पाहणार आहोत महाराष्ट्रातील एक अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं काहीतरी होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात तीन उपमुख्यमंत्री करण्याचा होण्याचा योग आता काही दिवसातच येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. भारतात काही राज्यात भाजपनं तीन उपमुख्यमंत्री करण्याचा प्रताप यापूर्वीच केलेला आहे. आता महाराष्ट्रातही असाच प्रयोग होण्याची चिन्ह आता दिसत आहेत. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या सोयीसाठी नव्हे तर केंद्र सरकार अधिक बळकट करण्यासाठी, केंद्रातील सरकारचं बहुमत वाढवण्यासाठी महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री करण्याच्या दृष्टीनं सध्या भाजपची पावलं पडत आहेत. याचाच एक भाग म्हणून मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आठ दिवसानंतरही अजूनही खाते वाटप झालेलं नाही. मुळात मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ गेला, तो वेळ याच गणितामुळे गेलेला आहे. आता दिल्ली पातळीवर मोठ्या प्रमाणात काहीतरी शिजत आहे. महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री हा भाजपचा असेल की राष्ट्रवादीचा असेल हे लवकरच कळेल, पण तिसरा उपमुख्यमंत्री होणार हे नक्की आहे. राष्ट्रवादी
शरद पवार गटाच्या.
दहा आमदारावर नव्हे तर आठ खासदारावर भाजपची नजर आहे. दहा आमदार भाजप सोबत आल्यामुळे काहीही फरक पडणार नाही, कारण त्यांचं बहुमत एवढं आहे. दोनशे वीसच्या वर आमदार असल्यामुळं त्यांना दहा आमदार आले म्हणून कोणताही फरक पडणार नाही किंवा काही ताकद वाढणार नाही. पण राष्ट्रवादीचे आठ खासदार जर सोबत आले तर केंद्रात मोठी ताकद भाजपची वाढणार आहे. कारण नितीश कुमार आणि चंद्राबाबू ना नायडू यांच्याकडे अठरा अठ्ठावीस खासदार आहेत आणि हे अठ्ठावीस खासदार बहुमतासाठी अत्यावश्यक आहेत. पण या दोघांचा एकूण स्वभाव बघता ते कधी पलटी मारतील हे सांगता येत नाही. त्यामुळं भाजपनं आता मित्रपक्षांची संख्या वाढवण्याचं काम सुरू केलेलं आहे.
एक दोन गोष्टी आता लक्षात घ्या. गेल्या आठवड्यात शरद पवारांचा वाढदिवस झाला. या वाढदिवसाला देशाचे गृहमंत्री अमित शहा मुद्दाम जाऊन शुभेच्छा देऊन आले. आठ दिवस होतात न होतात तोच डाळिंब घेऊन स्वतः शरद पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटले. डाळिंबाची नवीन वाण त्यांना दाखवायची होती. डाळिंब हे तसं निमित्त आहे, पण काहीतरी या नेत्यामध्ये शिजत असल्याचं एकूण सध्या दिसत आहे. आठ चार दिवस नागपूर अधिवेशन झालं. अधिवेशनात अनेक चर्चेचे मुद्दे आले, वादग्रस्त मुद्दे आले. सरकारला कोंडीत पकडण्यासाठी अनेक मुद्दे पुढे होते, तरीही एक दोन आमदार वगळता बाकीच्यांनी शांत राहणंच पसंत केलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एक नवीन घडामोड होण्याची चिन्ह आहेत, त्या दृष्टीने पावलं पडत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे लवकरच भाजपमध्ये किंवा भाजप सोबत जाण्याची शक्यता आहे. गेले काही दिवस त्या या, या संदर्भात चर्चा सुरूच आहे, पण आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना या पक्षात किंवा सो महायुतीत घेण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. खरं तर जेव्हा अजित पवार दीड वर्षापूर्वी महायुतीत आले तेव्हाच जयंत पाटील हे महायुतीत येणार होते. त्यांना उपमुख्यमंत्री करण्याबाबत निर्णय झाला असल्याची चर्चा तेव्हा होती, पण अजित पवारांनी गडबड केल्याने अजित पवारच पहिल्या रांगेत जाऊन बसल्यामुळं जयंत पाटलांची अडचण झाली आणि जयंत पाटील मागं पडले. पण गेल्या वर्षभरापासून आपण सातत्याने एक चर्चा ऐकतोय की जयंत पाटील हे भाजप सोबत जाणार. ही चर्चा आता विधानसभा निवडणुकीनंतर अतिशय वेगावलेली आहे. दहा सरदार घेऊन आपण लढू शकणार नाही याची जाणीव राष्ट्रवादी शरद पवार गटाला झालेली आहे. त्यांच्याकडे दहा आमदारापेक्षा आठ खासदार अतिशय महत्वाचे आहेत. आठ खासदार हा आकडा सो साधा नाही, कारण सात खासदारावर एकनाथ शिंदे अनेक गोष्टी मान्य करून घेत आहेत. गेले काही दिवस त्यांची नाराजी उघडपणे दिसत आहे. त्यांना जे हवं ते काही म्हणजे गृहमंत्री, मुख्यमंत्री पद हे मिळालेलं नाही. त्यामुळं आता त्यांच्यावर दबाव वाढवण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इंडिया आघाडी अतिशय आक्रमकपणे देशात भाजपला दणका देत आहे. आपण गेल्या आठवडाभराचं अधिवेशन दिल्लीतलं बघितलं तर इंडिया आघाडीनं भाजपला आणि अमित शहा यांनाही मोठ्या प्रमाणात कोंडीत पकडलं. अशा वेळी आपलं बहुमत असावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे विविध मत पक्षांसोबत आता चर्चा वाटाघाटी करत आहेत. यातीलच एक भाग म्हणून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षासं पक्षाशी सध्या चर्चा सुरू असल्याचं समजतं. त्यामुळं नवीन वर्षात महाराष्ट्रात नवीन भूकंप होणार आणि जयंत पाटील हे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील आणि आपला करेक्ट कार्यक्रम करतील अशी एकूण चिन्ह आहेत, तशी चर्चा आहे, तसं बोललं जात आहे. या काळात अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यानंतर तिसरे उपमुख्यमंत्री म्हणून जयंत पाटील शपथविधी घेणार का याची उत्सुकता वाढलेली आहे. एक खातं भाजपनं रिक्त ठेवलेलं आहे, म्हणजे एक मंत्रिमंडळातलं एक सदस्य ते अजूनही भरू शकतात. त्यांना भरायचं असतं तर सगळे त्रेचाळीसच्या त्रेचाळीस मंत्री भरले असते, पण एक जागा रिक्त ठेवली. ही जागा निश्चितपणे जयंत पाटील यांच्यासाठीच असल्याचं समजतं, तसं एक खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळं जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री होण्याची चिन्ह आहेत आणि हे उपमुख्यमंत्री आहेत जयंत पाटील. सांगली जिल्ह्यात पाच आमदार महायुतीचे निवडून आले, पण या जिल्ह्याची पा-, जी काय पाटी आहे मंत्रिपदाची ती कोरी आहे. त्यामुळे ही या कोऱ्या पाट-, पाटीवर आता जयंत पाटील यांचं नाव लिहिलं जाण्याची शक्यता आहे. हाच भूकंप महाराष्ट्रात नवीन वर्षात, नवीन आठवड्यात किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं हालचालींना वेग आलेला आहे. आपल्याला या संदर्भात आणखी काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.